शेंगा पेरायच्या आणि शेंगा पेरण्याचे टिप्पण मालक आमचे तयार करायला लागले. तर तर आता इथं रोजानं आले तेव्हा काय पा मोगडा पाळी झाली या आणि शेंगा पेरणार आहे.
पप्पा, दुसरे बी लावायचे काय
तर काही लागले तर आऊत तयार करायला लागले. तर हो काही पण त्यांना मिळच लागा नाही.
ते दुसरं ते ते हे घे ना.
कोणचं?
हो, हे कसं बसलंय
हा.
अंदर कसं बसलंय? हो, हे कसं बसलंय?
हा.
मला वाटतं हे तर टाकावं लागतंय काय? घे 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 घे.
बराबर हे.
पुढे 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 पुढे.
तुम्ही सव्वा सव्वा उलट करून बघावं लागतंय ना मग. <laughs> म्हणा मला मिळच लागाना आणि मिळच लागाना.
अरे ते माती मातीनं बसलं हे. हा.
<laughs>
तरी म्हणलं असं का झालं? Right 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 right.
हा तसे काय राईट राईट.
अरे कारखान्याला गेल्या ध्यानात राहील नाही रे.
हा, आणि म्हणा की शेतकरी तुम्ही. शेतकऱ्यांनी तर एकदा बघितलं की ध्यानातच या पाहिजे. शेतकरी मजूर म्हणायचं तुम्ही. बा असले कसले शेतकरी मजूर, अर्ध ध्यानात राहतय ना अर्ध ध्यानात राहत नाही.
गायराती मजूर म्हणायचं.
<laughs> हा, वयामानाने लक्ष राहीना.
होय,
आता म्हातारे झाले, तुम्हाला म्हणते मी हे काम सोडून द्या.
गायराती मजूर म्हणायचं.
<laughs>
पप्पा, एवढं लांब का नट?
हे नट कुठे?
लांब का नट
कुठे नट?
नट- नट. कोणता?
ते असला लांब काही.
त्याच्यात बघणं बसतोय का?
हे बसतं इथं.
उलटा कसा बसवला? तिकडून बसव ना इकडे.
त्याच्यामध्ये नाहीत आता नट, त्याच्यामध्ये नाहीत.
हं. हं.
हा, राईट ते.
झालं का कसला बी
ते तिथं असन ना ते. हा तिथं असन.
जमलं.
काय बाय माझा शेतकरी <laughs> नटा घरी राहिले आणि कुठे गेले नाही.
तुला आताच म्हणलं ना गायराती शेतकरी.
<laughs>
नट आहे का बघ रे बारका, हे लय मोठा झाला.
हाय त्याच्यामध्ये बी एक बारका नट आहे.
आज मोठेच आहेत ना ते काही तर बघा, मोठाच आहे.
ते नाही एवढा लय मस्त आहे ते
मोठाच लावला.
ते कोंबड्याला लयच वरडायलेत कोंबडे.
नट नाही आणली रे बाबा.
कुकडू कु कुकडू कु सुरूच केले त्यांनी.
जाऊ दे, लावून मोठं नाही.
द्या नट एक.
बस. ते बसला का मागचा?
अजून एक नट पाहिजे.
काय करायचं?
तिथं लावाय चला.
राजा सरजा कशा जवळ जवळ येऊन उभा राहिले.
आता परत भेट पाहिजे बाबा.
हा
पेरायचं होतं का?
कस काय
तो आता बारदाना गोळा होत लय ताण असतो तिच्यामुळे नटा आणले, काय ध्यानात राहिले नाही.
पोरग तरी आलंय तुम्हाला मदत करू लागायला. संगीत म्हणलं त्याला काय माहिती नसून ते सुद्धा सांगायला लागले पप्पा असं आहे पप्पा तसं आहे म्हणून. आणणारीची आणायची हौस तर तुम्हाला सगळी.
सांगितलं सगळं नाही का घरी तुम्ही? पाणी बी बसा,
सगळं हाय घरी, पण ते कुठं बाहेर गेला ते म्हणला मला बोलू नका काय नका आता.
पाणी बी नाही.
पाणी आहेत ना.
नाही बसा ना ती.
तर बघा हे केवढा मोठा नट टाक.
नटच नाही दुसरं मग काय
हा ना एक बारका नट आहे बघ, पिशवी टाकला ना भरला त्यात. हाय हाय त्यातच आहे बारका नट.
पकड बी कुठे गेली की मग.
पकड दिली होती ना तुम्ही कोणाला तरी?
हं.
पकड दिली होती ना कोणाला तरी?
पकड दिली ती वापस दिलीच नाही, आता कोणाला दिली ध्यानात बी नाही. त्याची बरोबर त्या पिशवीत काय आहे का?
मस्क्याला दिली होती ना.
बोलत नाही. हं.
मोठा एकच दोनच नट आहे ते, ते नट दुसरेच आहेत. जर असला भंगार जर गोळा केला का नाही तर लय लय मोठं होईल माहिती आहे का.
जाऊ दे आता उद्या पेरू. मग झाला असता पेरू आता उद्या त्याला. आता उद्या अं, पेरायचंय पुन्हा सारे पाडायचे.
आता उद्या का म्हणा, आता उद्या कुठेतरी काम आहे ना वाटतं तुम्हाला दुसरीकडेच.
ते दुपारून
दुपार कुणाची ते?
ते अशोक अण्णाची ते.
मग ते सकाळून चालल्यावर मग
नाही सकाळून कसे येतील? त्यांना सांगितलं हे झालं येतो म्हणून.
कसे येते म्हणजे ते कम खोलायला.
हे रुमण्यात नट टाकावं लागतं, हे मधला नट नट आहे. त्याला दुपार गेली मला खोलायला, जुने नट झाले तर बेजार बेजार झाली. तेव्हा कुठं रासनी तयार झाली आणि
<laughs>
आणि लय दिवसाचं जुनं आहे हो, खोलायला बेजार झाली. त्याचं नुसतं एकदा आऊत बनवलेलं आहे, का बाकी असं आहे धराचं रूम.
त्याच्यामध्ये घेतलंय तर पेरणीसाठी घेतलंय, पण त्याला पेरायला आलंच नाही अजून काही. हा खरं.
त्यांची ज्वारी पेरली त्याच्या कुठे कुणाच कुणाच आपलं आलंच नाही.
हम्म
अन्नाची ज्वारी पेरली
राहते कोण नाही कुठं आहे?
वरी
हा कोण कशाला काय करीन?
वरी. आता हे सारा गोळा करायला दिवस मावळून मधल्या कोणाला सगळं हेच आहे.
सगळे ह्या पाळी घेतली ह्यांनी. राजा आज काय पेरायचं नाही तुम्हाला वाटतंय हे का नाही? का उभं राहिला राजा? शांत उभं राहिला ना गप. सर्जा हा सर्जा राजा लयच गप्प उभं राहिलेत ना. करा म्हणले असेल तुम्हाला काय करायचं, जू बनवा, आऊत बनवा, काय बनवायचं ते बनवा. अय कोंबड्याचे पिले आहेत, कोंबड्याचे पिले द्या ना आम्हाला, दोन दोन पिले द्या आम्हाला. हा दोन पिले द्या. लगे बघा कोंबडीची कोंबडीनं क्वाक क्वाक केलं की ते पिले चिंगट पळाले बाया तिकडं. लयच हुशार आहेत बघा ना. हा क्वाक क्वाक केली की पळाले तिकडं चिंगट. झालं का नाही?
सोडा तुम्ही.
हो बाय.
थांबा, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
सकाळपासून आहो ते तुमच्याच बारदाना गोळा करा आहेत. पाचशे रुपये म्हणता की ते सातशे रुपये घाली बघा ते बारदाना आणायला त्यांनी. नट ते अं, काय होत असले पुंगळ्या काय म्हणतात त्याला, नळ्या, ते पुन्हा दोन माणसं हुडकायला ते चाड्याची गाठ मारायला.
ते नळे, साड्याची दोरी, साड्याची वाट आहे ना आम्हाला. पुन्हा माणसं ओळखायचे शेतकरी. हा आपल्या आनंदाची ना.
हं.
आणला त्यांनी
हो त्यांनी दिली मा ते गाठ बसवून.
त्यांना बरी यायला लागली बाय गाठ बांधायला.
हो ना, शेतकरीच बघू ना.
ह्यांनी कशी तरी येडी वाकडी गाठ बसवली होती. मग ते म्हणले काय केलं हजारे, कशाला काय केलंय? तर म्हणले पेरायचं. म्हणले बघा ना मी गाठ मारली बरी का? म्हणले अशी कुणी मारली होती? म्हणले वडायले का ते? मग त्यांनी सोडून दिली आणि पुन्हा मग बसवून दिली.
लय हसले मला दे. मला सगळं येतं पण तेवढी साडेगाठच नाही आली मला.
तुम्हाला एवढ्या वस्तू लागत आहेत बरं कोण त्याला बैलच वस्तू लागत
लागत आहे तसं
साडेगाठ मला आलीच नाही.
कळतं नाही मग आता एक
नाही
नाही येतच नाही त्यांना.
करायचं ना गिरवायला
सगळं सगळं शिकलो.
अय काकू आम्हाला बैल बांधा जागा द्या ना इथं कुठं तरी. हो कुठं बी कुठं बी.
वटरीचं टोळी मागायला
अहो नाही तसं नाही.
आमचं बिन वाटाच्या राहत मध्ये राहणे वाटच नाही ना.
हा
वाट असतं कुठं बंद असतं बांध मैदानावर तिथं वाटा घ्यायला
त्या तिकडं आहे की पलीकडं कोपऱ्यात तिकडं खाली
पाणी गुडघ्यात होते आणि मग हे रान आहे.
पाणी होतं तिकडं.
आता तुला बरं वाटतं पावसाळ्यात ज्याला असे पठाराचं रान आहे ना त्याला इथं जमतं.
हो पावसाळ्यात अवघड होते. हा भैया साहेबाला म्हणलं होतं पण ते नाही म्हणालेत ना. भैया साहेबाला भैया हम्म बसवलं का?
ते तुम्हाला होय होय ताई.
बसवलं
हा
तुझ्या तिथं चांगलं आहे बांधायला.
हो चांगलंय तिथं हाय पण जरा जाता या जरा थोडं हे होईल ना, नाही तर काही नाही. हम्म शेण टाकण्यासाठी
ते बसवलंय
ते एक बसले मग ते बसले की झालंच की त्या पेराय चालू होते ना.
आता हे निघा ना. हे एक बसले पेरा चालू होतो हे.
हा मग काय असेल
त्याला हे बसाय पाहिजे ह्याच्यात नळे ते लागलं फिरायला.
<laughs> मग कसं पेरणार आहेत तुम्ही?
आता उद्याच ना आता हे धर रे टाकते.
आपलं एकदा मी तरी मला लावला की एकदा लावला की लावला होय.
कसा बसेल असेल ना आता निघा ना किती.
मग काय ते
मला आता उद्या दहा वाजता उद्या आता उद्या जावायचं मला उद्या
रान भिजवून घेतलं होतं का? ओला आहे पहिलीच ओला आहे.
हो बिजीला होतं मी असलं की का नवऱ्याला खाकस म्हणलं वलवंडी चोरता येईल
त्या नवऱ्याने काकच केलंय म्हणून.
आज येतो उद्या येतो.
हो. आणि मी तेव्हापासून अगं म्हणलं वलवंडी केलं म्हणजे जरा पाणी घ्या दम जरा उगवत चांगलं.
हो
आकर त्यांनी जे करायचं ते केलं. का करावं?
काय करावं
नाही काय होत नाही एवढ्यामध्ये बी येतोय.
आता ऊसाचं साहित्य आहे तयार तयार सगळं धरलं की चालू. आता एक नटा नटाला माणूस अडचत इथं बघा बरं. आता नुसतं नटामुळे पेरायचं राहिलं का नाही त्याने एवढं झालं असतं का नाही?
अहो नट आणून ठेवलेत की मालक जाऊन संगमला येता येता आण म्हणलं तर आणीन.
नाही रे, आता जाणंच होय, आता कवा यायचं आणि जायचंय होय.
पण गाडी आहे ना संगम येईन ना.
गाडीच येत नाही इथे.
काय मोटरसायकल काय?
हम्म. ते तिथं पिशव्या ठेवून चला.
उन्हाळ्यात यायना गाडी, पावसाळ्यात का होई?
हे धर पण
राहू दे त्याच्यात.
हा
उन्हाळ्यात गाडी येणार.
गाडी आहे ना.
हो
आता हे उद्या बसू चला.
सगळं सोडून द्या की मग इथं वारदा नाही.
जावाई उद्या बसवा ना आणि आठ दिवस बसवा काय ते
हा बोला की. नाही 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 उद्या तुम्हाला सांगतो
नाही माय सकाळून त्यांच्या उगा जीवाचा धरपडा. माय सगळं भांडले ते तुमच्या तुमच्या तिकडे येण्यासाठी माहिती का सकाळ आमचं भांडण झाले सकाळून, तुम्हाला माहिती का?
तुमचं उद्याच्याला दहा वाजे
अगं तो तरच बोलते, त्या दिवशी नव्हतीस ना गावाला जात त्या दिवशी ओलवडीतच जात हो आणि.
हा बोलवणीत नाही आज सकाळ माझ्या संग भांडण केलं त्यांनी. अरे सोडा नाही याचं उरका.
तुमचं उद्या दहा वाजेपर्यंत क्लिअर. त्या बघा ती पण राहिली झाली.
अय काकू देतात का खरं दोन बारकी पिली पाळाय ना?
अरे सट आण ना सट म्हणे.
हा
अरे बाजार ओढून इथून आपण सटच आणू पिल्याचं असली कोंबडी एक सट.
असला मग इथं काकूच्या इथं आणून सोडावं लागल.
बापूजी इथं का मला डुरकुल नाही का?
अरे काकू तुमच्या इथे आणून सोडावं लागल. हो आंब्याचे झाड हे काय आंब्याला तोर आला नाही निसता लयच भारी.
आता गाडी बी इथं ठेवतो आम्ही, बैलगाडी बी इथंच राहते. बैल घेऊन
आता ह्या जागेवर असं सोडायचे त्याचं काय असते ना त्याचं तोंड इकडं तिकडं. आमचे मालक शेंगा पेरायला लागलेत म्हणून म्हणलं चला तुम्हाला दाखवा कशा मालक आमचे शेंगा पेरायला लागलेत तर कका ककाक म्हण तिला उगा लगे तुमचं भे वाटायला लागलं बघा तिला कोंबडीला.
आम्ही रानात आमचे नट बोल्टच घरी राहिले.
मी धरलं होतं एक.
धरलं होतस गटलं होतं का?
धरलं ती चावायला लागली म्हणून दिलं सोडून.
आम्ही आम्ही आलो रानात, आमचे नट बोल्ट घरीच राहिले, पाणी बी घरी नट बोल्ट बी घरी. पाळी झाली आता बघू आता उद्याच्याला.
लय भारी दिसायला ना रान बघा ना, काळं जर दिसायली रान.
खाल्लं मी असं हाणलं बोललं पप्पा.
होय त्या कोंबड्या बोलाव बरं काकू इकडं. हो हो मी नाही माझ्या तिकडे इतक्या लांब. हा काळा जर खान दिसायला या म्हणा ना तुमच्या बोलवल्यावर येतात का बघू द्या बरं. कळत नाही होय? या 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 या
या म्हणलं की तिकडेच पळते ते.
नुसतं कोंबड्याच्या मागं लागायचं. लय पळायला तरा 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 तरा. धर बरं संगीत धर,
पलीकडं जातं, ठीक आहे का पलीकडं?
तो ढिगाच्या पलीकडून जायचं ना संगीत पळ. अगं गेला पळून ते.
जायचं तिथं.
कोणत्या जाळीत घालायचा मधात?
जायचं मध्ये गेलं.
गेलता ना जाळीत,
जबरदस्त.
मी जातो पाणी पिली.
पत्रा लावून धरायचा. धरला का? मालक कसे बसले.
गेलं का?
गटत आहे का? गटत एक झोंड काकू बोलू शकते उघडं ठेवा ना, म्हणजे गटन आपल्याला.
नाही
गटला होता
ड्रामा कशी आहे?
ड्रामा पशी आले की इकडे ड्रामा पशी
धरला का नाही?
नाही <laughs> नाही त्याला गटतच नाही.
बघ आता धरलाच पाहिजे,
अं, नाहीच गटत तुला.
धरलाच पाहिजे. बघ आता.
कबड्डी कबड्डी कबड्डी.
अरे कोंबडी भेटली होती ते.
कोंबडी नको, कोंबडा कोंबडा.
कितीच मध्ये कोंबडे
दोन तीन कोंबडे येत, त्याला गटतच नाहीत.
तरी त्याला
हा नाहीच गटला.
अयो, काय बेजारी.
आणि धरत राहा.
लय जरा बाहेर ओ, वरून पळाला.
लय झरेत लय झरेत. माझ्या हातातून गेला ते तर.
आता दुसरा बी येतो बघ आता निघता.
काय येतो दुसरा बी? नाही रे गटत शेमडा तुला त्या काकून येतो धरला असता.
कुठून पैसे राहते?
कोंबडी धर नको हा.
कोंबडी धरली सोड.
कोंबडी कशाला धरायलास?
बाहेर दिसायला सगळे कोंबडे मध्ये किती
शिरा शिरा धरा मग, धरा मग, धरा मग, धरा मग.
आर गटला होता ना. बेजार करला तर नाहीच गटत राहू दे तिकडे, जाऊ दे. गटला बघ आता, गटला बघ संगीत, गटला बघ, गटला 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 गटला. अरे मग दाबून धरला होता ना, दाबून धरलं होतं ना इकडून. गटला बघ आता तो गटला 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 गटला. कितीच बेजार केली त्याने.
बघा गेट
आम्हाला बी करायचं असलं गेट. हा काय जरी असलं गेट करायचं आपल्याला बी. हम्म.
कोंबड्या गटावर
कोंबडा गटा ना कोंबडा त्याला
गटला बारकाच मोठा राहिला.
बघू आता सोडू नको.
बघू दे.
आय तर
बरे चालले तिकडं मनानेच घरी.
तुम्ही कदरला ते.
चालले कोंबड्या घेऊन बाकीच्या.
हा कोंबडा घेऊन चालली का?
हा, काय करायचं आता?
आता काय करायचं विचार ना काकूला, म्हणा खेळून द्यायचा. चला घेऊन जायचं. काय संध्याकाळी करायची बिर्याणी मस्त फ्राय फ्राय बनवायची.
हा?
लेग पीस का वीक पीस काढून त्याला तांदूळ खाऊ घालून म्हणलं होतं बिर्याणी तयार करून, पण तो काय खाईनाच गेला. गटत ना मला.
राधा राधा ठेवा आपल्या दुरोडीला बघू.
दुरोडीला घ्यायचं काय? बरं दुरोडी
ना लय मेहनत केली.
बारखालीच राहा अजून.
हो बारखालीच आहे तर.
दिसायला कशी आहे ती?